क्या आप भी सोच रहे हैं टेंथ के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा विश्वसनीय Asian Infotech computer training centre. M S C I T के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर में आपको मिलेंगे computer course, Tally Prime with G S T computer programming, Marathi and English typing, AutoCAD, core Java, advance Java, advanced Excel जैसे advanced job oriented diploma courses के साथ qualified teacher, fully A C classrooms, hundred percent practical based training, best infrastructure, digital classrooms जैसी सभी आधुनिक सुविधाएं। जब इतना सब मिले एक ही संस्थान में तो कहीं और क्यों जाना। Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन लेने के लिए संपर्क करें। Rameshwar complex, Bharad, Malvan. Phone number nine four two double three zero four two seven four.
Ratnagiri शहरानजीकच्या भाटे दर्गा स्टॉप येथे बुधवारी दुपारी भीषण अपघात झाला. यामध्ये वेगवान कारनं दुचाकीला दिलेल्या जोरदार धडकेत दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला असून त्याला अधिक उपचारासाठी तत्काळ कोल्हापूर येथे हलवण्यात आलंय. दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास हा भयानक अपघात झाला असून यामध्ये दुचाकी चालक केतन शशिकांत साळवी वय छत्तीस राहणार फणसोप टाकळेवाडी रत्नागिरी गंभीर जखमी झालाय. बुधवारी दुपारी केतन आपल्या ताब्यातील ॲक्सेस दुचाकी एम एच शून्य आठ ए व्ही अठ्ठ्याहत्तर सत्याहत्तर घेऊन रत्नागिरीतून फणसोपला आपल्या घरी जात होता. त्या सुमारास राहुल अण्णासाहेब पतनकुट्टे वय पंचवीस राहणार सन्मित्रनगर रत्नागिरी हा आपल्या ताब्यातील अल्टो कार एम एच शून्य आठ सी चौपन्न पंचवीस घेऊन भरधाव वेगानं पावसहून रत्नागिरीला येत होता. ही दोन्ही वाहनं भाटे दर्गा स्टॉप येथे आली असता राहुलचा आपल्या कारवरील ताबा सुटला. त्यामुळे त्यांनी रस्त्याच्या विरुद्ध दिशेला जात समोरून येणाऱ्या केतन साळवीच्या दुचाकीला जोराची धडक देत हा अपघात केला. ही धडक इतकी जोराची होती की त्यात दुचाकीचा पूर्ण चेंदामेंदा झाला. तर धडक दिल्यानंतर ऑल्टो कार सुद्धा रस्त्याच्या पंचवीस ते तीस फूट खाली जाऊन तेथील झाडीत अडकून पडली. हा अपघात इतका भीषण होता की यामध्ये केतनच्या डोक्याला, दोन्ही हातांना, पायांना गंभीर दुखापत होऊन त्याच्या दोन्ही कानातून रक्तही येत होतं. तर दोन्ही वाहनांचं नुकसान झालं. दरम्यान अपघाताची माहिती मिळताच शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी अपघाताचा पंचनामा करून स्थानिकांच्या मदतीनं गंभीर जखमी केतनला उपचारासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केलं. त्या ठिकाणी प्राथमिक उपचार करून त्याला अधिक उपचारांसाठी कोल्हापूर येथे हलवण्यात आलंय. सायंकाळी उशिरापर्यंत या अपघाताची शहर पोलीस ठाण्यात नोंद करण्याची प्रक्रिया सुरू होती. प्रहार डिजिटलसाठी अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.